ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
फलटण डॉक्टर्स असोसिएशनच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये एक वर्षासाठी नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली असून यामध्ये फलटणमधील सुप्रसिद्ध सर्जन डॉ.रवींद्र शिंदे (बिचुकले) यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली असून डॉ. अशोक नाळे यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तर महिला उपाध्यक्षपदी डॉ. सौ. स्वप्नाली जाधव यांची, डॉ. चेतन गुंदेचा यांची सेक्रेटरीपदी व डॉ. वल्लभ कुलकर्णी यांची खजिनदारपदी निवड करण्यात आल्याची माहिती मावळते अध्यक्ष डॉ. संतोष गांधी यांनी दिली आहे. मावळते अध्यक्ष डॉ. संतोष गांधी यांच्या अध्यक्षतेखाली सदरची मीटिंग आयोजित करण्यात आली होती. फलटण तालुका डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने दरवर्षी विविध उपक्रमाचे आयोजन केले जाते. यामध्ये प्रामुख्याने समाजामध्ये उपेक्षित, गरीब, वंचित घटकांसाठी सार्वजनिक उपक्रम व वैद्यकीय शैक्षणिक कार्यशाळेचे आयोजन केले जाते. यामध्ये प्रामुख्याने आरोग्यविषयी कोणती काळजी घेतली पाहिजे याबाबतीत सातत्याने चर्चासत्रे आयोजित केली जातात. तसेच विविध आजारांचे बाबतीत मार्गदर्शन केले जाते. विविध आरोग्यविषयक शिबिरांचे आयोजन केले जाते. असे अनेक उपक्रम आयोजित केले जातात. डॉ. रवींद्र शिंदे (बिचुकले) यांचे व त्यांच्या कार्यकारिणी वेगवेगळ्या क्षेत्रातून शुभेच्छा देऊन सत्कार करण्यात आला.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.